मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा आज दुपारी साडेबारा वाजता भाजपमध्ये पक्षप्रवेश पार पडणार आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये अशोक चव्हाण पक्षप्रवेश करतील. अशोक चव्हाण आणि माजी आमदार अमर राजूरकर हे दोघेही पक्षप्रवेश करणार आहेत. कालच या दोघांनी आपल्या पदाचा आणि काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण आणि अमर राजूरकर हे दोघेही जण पक्षप्रवेश करतील. राजू सोनावणे सध्या आपल्या सोबत आहेत. राजू, फक्त शिक्कामोर्तब होणं बाकी होतं अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाबद्दल, काय अधिकची माहिती आहे आजच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाविषयीची?
ज्ञानदा, पाहतोय आपण आताची सर्वात मोठी बातमी आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि त्यांचे आमदार जे आहेत अमर राजूरकर हे आज साडेबारा वाजता भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. खरं तर काल त्यांनी राजीनामा दिल्यानंतर कल्पना होती की भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, मात्र कुठेतरी अशोक चव्हाण यांची भूमिका होती की मोठ्या नेत्याकडनं पक्षप्रवेश व्हावा अशा प्रकारची भूमिका होती. अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये मराठवाड्यात पक्षप्रवेश व्हावा अशा प्रकारचं जे आहे ते एक प्रकारे त्यांनी सांगितलं गेलं होतं. मात्र हा पक्षप्रवेश आजच साडेबारा वाजता होणार आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये साडेबारा वाजता हा प्रदेश कार्यालयामध्ये प्रवेश होणार आहे. त्यामुळे आताची ही सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल. खरं तर अशोक चव्हाण यांच्यासोबत कोण कोण आमदार जाणार अशा प्रकारची चर्चा होती, मात्र सध्या तरी अशोक चव्हाण आणि अमर राजूरकर हे सध्या भाजपमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्यासोबत आज तरी बाकीचे इतर कोणी आमदार किंवा नेते जाताना पाहायला मिळणार नाही, मात्र भविष्यामध्ये जाऊ शकतात अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. कारण पाहतो आपण राज्यसभेसाठी अशोक चव्हाण यांच्या नावाची जोरदार भाजपकडून चर्चा सुरू आहे. त्यामुळे जर भाजपची खासदारकी मिळवायची असेल किंवा राज्यसभा निवडणूक लढवायची असेल तर साहजिकच आहे अशोक चव्हाण यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागणार होता आणि म्हणूनच त्यांनी काल तडकाफडकी राजीनामा दिला होता आणि आज जो आहे तो पक्ष प्रवेश जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे भविष्यामध्ये कदाचित मराठवाड्यामध्ये मोठी सभा सुद्धा जी आहे ती अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांची होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. मात्र सध्या तरी devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण यांचा आज पक्षप्रवेश होणार आहे. खरं तर हा पक्षप्रवेश करताना मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात यावं अशा प्रकारची सुद्धा अशोक चव्हाण आणि त्यांच्या निकटवर्ती यांची भूमिका होती, कारण माजी मुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यामुळे कोणतरी अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश व्हावा अशा भूमिका होती.
हो
मात्र तेवढा कालावधी नसल्याने सध्या तरी आता आपण devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश करत असल्याचं भाजपकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज हा पक्षप्रवेश होणार आहे. पक्षप्रवेश होत असताना अशोक चव्हाण साहजिकच आहे की आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यामुळे हे मनोगत व्यक्त करत असताना आपण पक्ष का सोडला आणि भाजपमध्ये का प्रवेश करतोय यावरती सुद्धा बोलण्याची दाट शक्यता आहे. काँग्रेस सोडण्यामागे काही कारणं होती का, ज्याप्रमाणे गटबाजी असेल किंवा अशोक चव्हाण यांच्याकडनं जे काही अधिकार काढून घेतले होते ते नेमकं कारण होतं का, किंवा पुढील काही वर्ष जे आहे ते भाजपच राहू शकेल, या सगळ्या काही कारणं काही पाहणं महत्त्वाचं राहील.
बरोबर. आणि अशोक चव्हाण हे काँग्रेसमधलं अर्थातच मोठं नाव, राज्याच्या राजकारणामधलं, ते माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आपण जर का मराठवाड्याचा विचार केला, नांदेडचा विचार केला तर शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत कनेक्ट असलेला एक मोठा नेता अशी अशोक चव्हाणांची ओळख आहे. राजू, आजच पक्षप्रवेश होतोय, त्यामुळे एक प्रकारे ज्या कालपासून चर्चा सुरू आहेत की त्यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपकडनं जाहीर होईल, तर त्या बातमीला सुद्धा बळ मिळतं का इतक्या घाईघाईनं झालेल्या पक्षप्रवेशानंतर?
अगदी आहे. खरं तर काँग्रेस जे आहे, काँग्रेसचे नेते भाजपमध्ये घ्यायचं हे निवडणुकाच्या तोंडावर ठरलेलं होतं. मात्र अशोक चव्हाण जे आहे यांनी अचानक काल राजीनामा दिला, तडकाफडकी हा राजीनामा दिलेला आहे. त्यामागचं एकमेव कारण आहे की राज्यसभेचं त्यांना उमेदवारी द्यायची आहे आणि राज्यसभेची जी काही लिस्ट येईल ती खरं तर आजपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामध्ये अशोक चव्हाण यांचं नाव असण्याची शक्यता आहे. आणि त्याच कारणास्तव जे आहे ते काल दोन्हीही म्हणजे पक्षाचा आणि आमदारकीचा दोन्हीही राजीनामा दिलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि आज लगेच जे आहे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश होताना पाहायला मिळतोय. खरं तर हा पक्षप्रवेश नंतरही करता आला असता, मात्र कुठेतरी राज्यसभेसाठी जे आहे ती अडचण निर्माण होऊ शकली असती, त्यामुळे आजच जो आहे तो पक्षप्रवेश होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इतर जे काही पक्षप्रवेश आहेत ते नंतर होतात का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. खरं तर अशोक चव्हाण हे काँग्रेसचं एक मोठं नाव होतं, माजी मुख्यमंत्री आहेत ते आणि फक्त मराठवाडाच नाही तर विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा असेल, अशा बऱ्याच ठिकाणी जे आहे ते त्यांचे निकटवर्ती आहे, त्यांचे अनेक आमदार जे आहे त्यांचे पाठिंबा देणार आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे काँग्रेस मोठं एक नाव होतं आणि आज अशोक चव्हाण जे आहे ते पक्ष सोडून जे आहे ते भाजपमध्ये चालले, त्यामुळे साहजिकच काँग्रेसची जी आहे ती मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. काँग्रेसने सुद्धा आपल्या आमदारांना जे आहे ते संपर्क करायला सुरुवात केलेली आहे. अगदी नगरसेवक जे आहेत त्यांना सुद्धा संपर्क करायला सुरुवात केलेली आहे. कुणीही अशोक चव्हाण यांच्यासोबत भाजपमध्ये जाऊ नये अशा प्रकारची जी आहे ती काँग्रेसकडनं तयारी होताना पाहायला मिळते. मात्र अशोक चव्हाण आणि अमर राजूरकर हे आता भाजपमध्ये चाललेले आहेत आणि नंतर काही नेते आणि काही आमदार येतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण राज्याच्या राज्य राजकारणामध्ये पाहिलेलं आहे का जे मोठे पक्ष आहे त्यामध्ये शिवसेना असेल, शिवसेना फुटलेली आहे, राष्ट्रवादी फुटलेली आहे, काँग्रेसमधला जो आहे तो एक मोठा गट जो आहे तो भाजपमध्ये जाईल अशी गेली दीड ते दोन वर्षापासून चर्चा होती. अखेर अशोक चव्हाण यांच्या रूपाने काँग्रेस जे आहे ते फुटताना पाहायला मिळते. मात्र ही फुटत असताना आणखी किती आमदार जे आहे ते भाजपच्या गळा लागणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील.
राजू, आणखी एक मुद्दा की देवेंद्र फडणवीसांनी कालच म्हटलं होतं की आगे आगे देखिए होता है क्या. जर अशोक चव्हाणांच्या पाठोपाठ ज्या नावांची चर्चा आहे काँग्रेसमधनं त्यातली सुद्धा काही नावं, आजी आमदारांची नावं आपल्याला भाजपमध्ये प्रवेश करताना दिसली तर मग राज्यसभेच्या निवडणुकीची राज्यातली गणितं कशी बदलतात?
अगदी म्हणजे काल आपण पाहिलं असेल अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर भाजपच्या कुठल्याही नेत्यांनी जे आहे ते नाकारलेलं नव्हतं. एक प्रकारचा सस्पेन्स जो आहे तो ठेवलेला होता. devendra fadnavis यांच्या वाक्यावरून सुद्धा स्पष्ट होतं की अशोक चव्हाण जे आहेत ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. आता अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर जे आहे ते संपूर्णपणे राज्यसभेची सूत्र जे आहे ती बदलणार आहेत. कारण साधारणतः चाळीस चाळीस पॉईंट आठच्या आसपास जे आहे तो राज्यसभेचा मतदानाचा कोठा आहे. त्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की तीन जागा ज्या आहेत, एकूण सहा जागा आहेत, तीन जागा ह्या भाजपच्या आहेत, एक जागा अजित पवार गटाकडे जाईल, एक जागा जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जाईल, म्हणजे एकूण पाच जागा गेलेल्या आहे.
बरोबर.
एक जागा जी आहे ती काँग्रेस लढण्याच्या तयारीमध्ये होती. मात्र आता अशोक चव्हाण यांच्यासोबत जे आहे ते किती आमदार जातात त्यावर ते अवलंबून असणार आहे. जर अशोक
काही तांत्रिक अडचणीमुळे राजूशी आपला संपर्क तुटलेला आहे, पण आत्ताची या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी, अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश होतोय. कालच त्यांनी आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आपण दोन दिवसात आपली पुढची भूमिका स्पष्ट करू असं त्यांनी सांगितलेलं असलं तरी सुद्धा ही बाब काही लपलेली नव्हती की ते भाजपमध्ये प्रवेश करतील. फक्त एक अटकळ अशी होती की भाजपच्या राष्ट्रीय स्तरावरच्या एखाद्या मोठ्या नेत्याच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होऊ शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आधी खरं तर दौऱ्यावरती येणार होते, पण तो दौरा रद्द झाला. पंधरा फेब्रुवारीला अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत, तेव्हा पक्षप्रवेश होईल अशी कुणकुण होती, परंतु आजच भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण भाजपत जातात. आणि या बातमीचे अपडेट्स आपण वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास एक छोटासा ब्रेक.